नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत ख्रिसमस स्पेशल रंगीबिरंगी ड्रायफ्रूटने सजवलेला plum cake. सर्वप्रथम सर्वांना मेरी ख्रिसमस. तुम्ही बघू शकता किती छान अट्रॅक्टिव्ह आपला plum cake तयार झालेला आहे. तुम्ही केकची हाईट पण बघू शकतात आणि स्पॉन्ज पण बघू शकतात. हे बघा किती स्पॉन्जी केक तयार झाला. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ख्रिसमस स्पेशल प्लम केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप मैदा घेतला. इथे मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. केक बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेजरमेंट असतं. त्यासाठी एकदम परफेक्ट मेजरमेंट आलं की आपला केक व्यवस्थित तयार होतो. त्यासाठी कप सेट करायचे. इथे 1 कप मैदा आहे, त्यासोबतच इथे अर्धा कप ऑरेंज ज्यूस घेतला. इथे मी रेडीमेड ऑरेंज ज्यूस घेतलेला नाही. इथे मी घरी संत्रे आणले आणि त्याच्या अशा प्रकारे ज्यूस करून घेतलेला आहे. ज्यूस काढल्याच्या नंतर तो ज्यूस चाळून घ्यायचा, म्हणजे आपला एकदम प्युअर संत्र्याचा ज्यूस आपल्या घरच्या घरी तयार होतो. त्यानंतर 3 टेबलस्पून काजू चॉप करून घेतले, 3 टेबलस्पून बदाम चॉप करून घेतले, पिवळे मनुके 3 टेबलस्पून, काळे मनुके 3 टेबलस्पून, 4 टेबलस्पून चेरी, 4 टेबलस्पून टुटी फ्रुटी, अर्धा चम्मच दालचिनी पावडर, अर्धा चम्मच इलायची पावडर, 2 टेबलस्पून मिल्क पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा, 1 चम्मच बेकिंग पावडर, 2/3 कप साखर, त्यासोबतच 1/4 कप दूध घेतलं. इथे दूध आधी बॉईल करून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याला थंड करून घ्यायचं, म्हणजे इथं आता दूध आपलं रूम टेम्परेचरवर आहे. 1/4 कप ऑइल, इथे सनफ्लॉवर ऑइल घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कुठलंही ऑइल घेऊ शकतात, पण ज्याला एकदम स्ट्रॉंग फ्लेवर नसेल असंच ऑइल घ्यायचं. इथे शेंगदाणा किंवा मोहरीचं तेल घ्यायचं नाही. Vanilla essence. Plum cake बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ड्रायफ्रूट्स भिजवून घ्यायचे आहे ऑरेंज ज्यूसमध्ये. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये ऑरेंज ज्यूस ॲड करून घ्यायचा. आता यामध्ये चॉप केलेले काजू ॲड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले बदाम, पिवळे मनुके, काळे मनुके, टुटी फ्रुटी, चेरी. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यावर झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी बाउल साईडला ठेवायचा आहे, म्हणजे आपले ड्रायफ्रूट्स छान भिजतील ऑरेंज ज्यूसमध्ये. जोपर्यंत आपले ड्रायफ्रूट्स भिजत आहे तोपर्यंत इथे आपण शुगर कॅरमल सिरप तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेतलं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. त्यानंतर 1 टेबलस्पून पाणी ॲड करायचं.
आता आपल्याला ही साखर हलवायची नाही. हे बघा, इथे एक साखरेचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे शुगर कॅरमल सिरप तयार व्हायला सुरुवात झालं. तुम्ही बघू शकता लाईट गोल्डन कलर आला. इथे मी साखर अजून हलवलेली नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे साखरेचा कलर पूर्णपणे चेंज झाला. हे बघा, हळूहळू डार्क कलर यायला सुरुवात झाली. इथे आपण अजून थोडंसं डार्क कलर येऊ देणार आहोत. आता इथे साखर कॅरमलाइज झाली, तुम्ही बघू शकता कलर चेंज झाला पूर्णपणे शुगर सिरपचा. आता या स्टेजला अर्धा कप पाणी ऍड करून घेऊया. आता पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता इथे शुगर कॅरमल सिरप तयार झालेला आहे. आता आपण हे सिरप थंड करून घेणार आहोत. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे आपण प्लम केक बेक करण्यासाठी कढाईचा यूज करणार आहोत. त्यासाठी आपल्याला कढाई प्रीहीट करून घ्यायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवली. आता यामध्ये मीठ ऍड करून घेऊया. मीठ हाताच्या सहाय्याने सर्वकडे पसरून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे एक स्टँड ठेवायचा आहे कढाईमध्ये. आता आपण कढाईवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी कढाई प्रीहीट करून घ्यायची आहे लो फ्लेमवर. आता आपण प्लम केक बनवण्यासाठी लागणारा बॅटर रेडी करून घेऊया. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला. आता यामध्ये दूध ऍड करून घेऊया. त्यानंतर दुधामध्ये ऑइल ऍड करायचं. इथे आपल्याला दूध आणि ऑइल छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता दूध आणि ऑइल छान मिक्स झालं. आता या स्टेजला आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घेऊया. त्यासाठी एक स्ट्रेनर घ्यायचं. आता यावर मैदा ऍड करून घेऊया. त्यानंतर मिल्क पावडर ऍड करायचं, इलायची पावडर, दालचिनी पावडर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. आता हे सर्व साहित्य चाळणीच्या सहाय्याने चाळून घेऊया. चाळल्यामुळे मैदा छान हलका होतो, तसेच केक छान फुगतो. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य चाळून घेतलं. आता एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं विस्कच्या सहाय्याने. आता या स्टेजला शुगर कॅरमल सिरप ऍड करून घेऊया. इथे सिरप आपल्याला थोडं थोडं करून ऍड करायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर पातळ होत नाही. आता विस्कच्या सहाय्याने सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा कॅरमल सिरप ऍड करायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. हे बघा, रिबन कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. इथे आपलं बॅटर खूप जास्त पातळ पण नाही करायचं किंवा खूप जास्त घट्ट पण नाही बनवायचं. आता या स्टेजला आपण ड्रायफ्रुट्स ऍड करून घेऊया, जे आपण ऑरेंज ज्यूसमध्ये भिजून घेतले होते. आता हे ड्रायफ्रुट्स चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे बॅटरमध्ये. हे बघा किती छान रंगीबिरंगी बॅटर तयार झालं आपलं प्लम केकचं. नेहमीच्या केक बॅटरपेक्षा हे बॅटर थोडंसं घट्ट असतं. आता आपलं केकचं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण हे बॅटर एका केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यासाठी केक टिनला मी ऑइलने ग्रीस करून घेतलं होतं आणि त्यावर बटर पेपर लावून घेतला. बटर पेपरला पण ऑइलने ग्रीस करून घ्यायचं. आता आपण बॅटर केक टिनमध्ये ऍड करून घेऊया. आता केक टिनमध्ये बॅटर ओतून घेतलेला आहे मी. बॅटरमध्ये मी व्हॅनिला इसेन्स ऍड केलं होतं, तुम्हाला दाखवायचं विसरले होते, त्यामुळे तुम्ही अर्धा चम्मच व्हॅनिला इसेन्स इथे ऍड करू शकता. आता इथे केक टिनला एकदा टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील. आता आपण ड्रायफ्रुट्सची टॉपिंग ऍड करून घेऊया बॅटरवर. त्यासाठी चेरी, टुटी फ्रुटी, काजू, बदाम, काळे मनुके, पिवळे मनुके घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी ड्रायफ्रुट्सचे टॉपिंग लावून घेतलेली आहे बॅटरवर. आता आपण केक टीन बेक करायला ठेवूया. इकडे आपली कढाई प्रीहीट झालेली आहे. आता प्रीहीट झालेल्या कढाईमध्ये केक टीन ठेवायचा आपल्याला. इथे आपल्याला केक 25 ते 30 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. आता यावर झाकण ठेवूया. आता कढाईवरचं झाकण काढायचं नाही. आपण जर झाकण काढलं तर केकची जी कुकिंग प्रोसेस असते ती थांबून जाते. तशाने काय होतं, केक आपला फुगत नाही. आता आपण चेक करूया आपला प्लम केक बेक झाला की नाही. हे बघा, आपला केक किती छान फुगलेला आहे. आता अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करून घेतली मी. हे बघा, इथे आपले टूथपिक क्लीन आले की याचा अर्थ असा आहे आपला केक व्यवस्थित बेक झाला. तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी आणि रंगीबिरंगी ड्राय फ्रुट्सवाला आपला प्लम केक तयार झाला. आता आपण हा केक थंड करून घेणार आहोत, त्यानंतर त्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला plum cake थंड झालेला आहे. आता आपण हा plum cake डिमोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी चाकूच्या सहाय्याने त्याच्या सर्व साईड लूज करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे केक डिमोल्ड करायला सोपा जातो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे केकच्या सर्व साईड लूज करून घेतल्या. त्यानंतर केक टिनवर अशा प्रकारे प्लेट उलटी ठेवायची आणि केक टिन अशा प्रकारे उलटा करायचा. आता एकदा टॅप करायचं म्हणजे केक डिमोल्ड होतो. हे बघा, इथे आपला plum cake व्यवस्थित डिमोल्ड झालेला आहे. आता यावर असलेला बटर पेपर काढून टाकायचा. तुम्ही बघू शकता किती छान स्पॉन्जी केक तयार झाला. आता आपण केक पलटी मारून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपला plum cake तयार झालेला आहे. इथे plum cake अजून सुंदर दिसावा त्यासाठी मी इथे मेरी क्रिसमसचा टॅग लावून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला ख्रिसमस स्पेशल प्लम केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे बघा, किती छान स्पॉन्जी केक तयार झाला, तुम्ही बघू शकता.
मस्तपैकी ख्रिसमस स्पेशल रंगीबिरंगी ड्रायफ्रुट्स वाला plum cake तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.